हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ तालुक्यातील आजरसोंडा गावात कृषी विभागाकडून कृषी निविष्ठा येथील शेतकऱ्यांना वाटप केल्यानं शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय.
माझं नाव बापूराव नारायणराव राखोंडे. जे आम्ही गोळेगाव कृषी विभागाकडून जे कृषी सहाय्यक साहेबांना वाटप केले हे चांगलं केलं, कारण कृषी निविष्ठा वाटप केल्या. त्याच्यामध्ये सल्फर होतं, त्याच्यामध्ये नीम ऑइल होतं 500 mlचं, त्याच्यामध्ये फेरोमन ट्रॅप होते 5 आणि त्याच्यामध्ये अजून 2 निविष्ठा होत्या, एक मायक्रोन्यूट्रंट होतं 1 लिटर. हे जवळपास एक 230 शेतकऱ्यांना वाटप केलेलं आहे. आणि त्याचा जसं कृषी साहेबांनी सांगितलं होतं तसं शेतकऱ्यांचे पैसे जमा करून त्याचं एक DD पण आपण भरलेला आहे. 46,000 रुपयाचा DD आपण भरलेला आहे. त्याच्यामध्ये 220 रुपये घेण्यात आले होते, तर त्याच्यामध्ये <clears throat> 20 रुपये जे हमालीचा खर्च आहे, वाहतुकीचा खर्च आहे, हा पण भरण्यात आलेला आहे.
हे औषधी वाटप करत असताना काही वेळ गोंधळही उडाला. यावेळी गावकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्यात.
आधी काहीच नाही भरले. आधी नगदी म्हणजे त्याची संध्याकाळी भरले 9-10 वाजता पैसे त्या टायमाला. ते काय पहिले फुकट आहे म्हणले म्हणून सण्या आता गदर गर्दा झाला सुरू. हां, फुकट आहे म्हणले, आता पुन्हा माझ्या DD भरला, फुकट नाही, असा गर्दा. हां, आता इकत आहे म्हणतात, इकत आहे तर मग त्याला इकत आहे ना, तर त्याची झेरा द्या आम्हाला, पैसे देऊ नका आम्हाला. हां हां, नाही तर येते ना साहेब, झेरा द्या आम्हाला, पैसे देऊ नका. माझं नाव गोविंद रामराव राखोंडे.
काय नाही, वापस नाही घेतली, औषधं दिलेली आहेत, बाईट घेऊ नका. पैसे दिले वापस हो कायला, पण हे केलं नाहीत, औषधं वाटप केलेलीच आहेत. पैशाचा याचा काय सहखुशीनंच काय काय नाही दिलेली होती पैसे, पैसे काय जबरदस्तीनं घेतलेले नाहीत, काय नाही. ते त्याचं आता DD आहे, त्यानं सगळं त्याचं लिगल आहे, काय केलं आहे काय नाही.
एकीकडे गावातील शेतकऱ्यांनी कृषी निविष्ठा कृषी विभागाकडून मिळाल्यानं समाधान व्यक्त केलं जात असताना गावातील काही शेतकऱ्यांनी आरोपही केलेत.
पावती द्या, ते म्हणायत ना पैसे भरले, मग पावती द्या म्हणा, बाकी काय नाही. हां, काय माहित आता काय करतात तर. हां, पावतीसाठी एक तर पैसे द्या, नाही तर पावती द्या वापस, दोन्हीपैकी एक करा ना. हां, ते मग आता कोणी म्हणाले मोफत आले, कोणी म्हणाले त्याचं 220 220 पावती आहे. मग एक तर बियाणं पावती भरली असली तर बियाणं मग राहिले. सुरुवातीला काहीच ना, ह्या खतं हे आलेत म्हणून सांगितलं आम्हाला, आधार कार्ड आणि सातबारा घेऊन जा म्हणले. आम्ही आलो आणि 220 220 घेऊन या म्हणले. आम्ही 220 दिले आणि ते घेतलं. आम्हाला मिळत माहीत नव्हतं ना काय तर. आधी सांगितलं असलं गड्या DD आहे, DD भरायची. मग आम्ही पण ठीक आहे म्हणलं बाबा, DD पावती मागली असती, पैसे दिले असते आणि खतं बिये नेले असते. तसं आम्हाला काय सांगण्यात आलं नाही. आम्हाला एवढं सांगण्यात आलं की सातबारा घेऊन जा, आधार कार्ड आणि 220 220 घेऊन जा. आम्ही आलो घेऊन. हो, पावती तर आणखी आलीच नाही. आणि पैशाचं आता काय करतात त्याचं त्याला माहीत. काय देणार ते आता कोणा दिलेत मला माहीत नाही.
किती जणाला वापस वापस दिले बघा?
10-20 जणांना दिले.
वापस किती काल द्यायला बरं?
आता 200 रुपये.
वापस द्यायला काय काय कारण आहे वापस द्यायला?
आता त्यालाच माहीत. ते म्हणले पैसे वापस देतो, तर आले माणसं घेऊन गेली.
मग वापस पैसे घेतले तर त्याला बॅगा दिल्या?
हो, बॅगा दिलेल्या आहेत.
म्हणजे फुकट बॅगा दिल्या काही आणि काही
त्यानं आज ठरील तर साहेब म्हणले होते काल फुकट उद्या वाटून टाकू त्या राहिलेल्या.
हां, आणि काय कोण पैसे आणि काय कोण?
हो, मग त्याच्यामुळे लोक पैसे न्यायला आले ना वापस.
हा, त्याच्यामुळे गर्दी.
ते काय म्हणले काल राहिलेले आता राहिले का तेवढ्याला फुकट देऊन टाकू उद्याच्याला आणि बाकीच्याचे पैसे वापस देऊन टाकू. आता काहीला फुकट आणि काहीला पैसे म्हणल्यावर पैसे न्यायला आले.
नाव काय बरं?
शिवाजी आहेर.
कृषी विभागाकडून खत औषधी वाटप झालेली आहे. जे कोणी म्हणतंय पैसे घेतले त्यांनी इथं समोर यावं, आम्ही त्यांच्या चर्चा करायला तयार आहे. कृषी विभागाचे अधिकारी दाखवतात की इथं DD काढलेला त्यांनी 45,000चा. हे गावात आणून चांगलं काम केलेलं आहे कृषी विभागानं. त्याच्यामध्ये खोडा घालण्याचं काही लोक काम करत आहेत, त्यांच्याच्यानं तर झालं नाही, पण जे करतात त्यांना आडकाठी आणण्याची गरज नाही. तुम्ही समोर या, इथं कृषी विभागाचे DD दाखवायला तयार आहेत अधिकारी. जे आरोप करतंय 200 रुपये घेतले त्यांनी समोर या, इथं आम्ही त्याला उत्तर द्यायला तयार आहेत. मोबाईलवर टाकून असं काही बी गैरसमज पसरू नये गावामधल्या लोकांमध्ये. आम्ही बाजू मांडायला तयार आहेत. याच्यानंतर कृषी विभागानं गावात येऊन वाटप करायचं नाही असं त्यांचा जर असेल विचार तर येऊ नये. आम्ही जर तिथं गेलो असतो DD काढायला 200 रुपये खर्च झाले असते, एक दिवस गेला असता वाया बँकेमध्ये. आणि कृषी विभाग गोळेगावला जाणं, तिथून ॲटोचं भाडं देणं,
कुठलं बियाणं होतं, कुठलं खत?
औषधी होते, सल्फर खत आणि औषधी, निंबोळे अर्क, जैविक, त्याची काही कल्पना नाही आम्हाला.
मार्केटमध्ये त्याची किती किंमत आहे?
पण जे आपल्याला इथं घरपोच उपलब्ध व्हायले ते आम्हाला एक दिवस खर्च करावा लागला असता आणि तिथं जाऊन खर्च करावा लागला असता, वाहन न्यावं लागलं असतं आणायला. आणि प्रत्येकाला दिलं, याच्यामध्ये काय आवड निवड केलेलं नाही, कुठलं राजकीय काहीच नाही. जे आरोप करतात त्यांच्या घरच्यांनी सुद्धा घेतलेलं आहे, असं काहीच नाही आहे.
नाव काय?
पांडुरंग आहेर.
कुठल्या बॅगा वाटप सुरू आहेत?
काय ते मायक्रोन्युट्रियल आणि सल्फरच्या. हां.
आणि पैसे घेतले जातात त्यासाठी?
220 220.
बरं. किती शेतकऱ्यांनी घेतला गावात काय?
अंदाजे 300 350 असतील.
आपलं काय मत आहे याच्यावर?
आपलं काय नाही आता, सगळे याच्या गावकऱ्याच्या मते जे झालं आहे तेच त्यांनी त्याचे ते पैसे वापस द्याले तर.
बरं.
हो, पहिल्यानं मोफत आहे म्हणली, आता वापस द्यालीत.
हां. किती जणांना वापस दिले आता चालू आहे काय?
नाही, आता ते चहा प्यायला गेलेत ना, पहिल्यांदा दिली काही 9-10 जणाला.
बरं, वापस दिले.
हो.
याबद्दल कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांशी संपर्क साधला असता कृषी विभागाअंतर्गत सन 1965 पासून शेतकरी मासिक शेतकऱ्यांच्या सेवार्थ दरमहा प्रसिद्ध करण्यात येत. यामध्ये शेतकऱ्यांविषयी अग्रलेख, कृषी क्षेत्रातील प्रगतशील शेतकऱ्यांच्या यशोगाथा प्रसिद्ध करण्यात येतात. सदरील मासिकाची फीज आकारण्यात आली होती. या संदर्भातचा DD देखील आम्ही काढल्याची माहिती सदरील कृषी सहकार्यांनी दिली आहे.